नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा पिकासाठी कोणती अशी पहिली फवारणी आपल्याला घ्यायची ज्याच्याद्वारे जबरदस्त कांदा पिकाला रिझल्ट येणार आहे. एकदा आपल्या कांद्याकडे आपल्याला बघायचं आहे, अशा पद्धतीचा कांदा आपल्याला जर बनवायचा असेल तर याच्यासाठी आपल्याला व्हिडिओ लगेच सुरू करायचा आहे. चॅनल सबस्क्राईब करून झेड नाईन मराठीला फॉलो नक्की करायचं आहे मित्रांनो. अशाच नवीन व्हिडिओंची माहिती घेण्यासाठी हा चॅनल सबस्क्राईब आपल्याला आणि लाईक नक्की करायचं आहे. तर याच्यासाठी आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे एकोणावीस एकोणावीस आपल्याला पहिल्या गोष्टी टाकायचं आहे. एन पी केचं तिन्ही सेम असणारं schedule, N P K micronutrient किंवा नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅश या तिन्हींचं जे कॉम्बिनेशन एकत्र, त्यामध्ये आपल्याला एक चांगल्या पद्धतीचं मायक्रोन्युट्रिएंट वापरायचं आहे पहिल्या स्प्रेसाठी, ज्याच्याद्वारे कांद्याच्या तिन्ही पद्धतीच्या ग्रोथ, ह्या मुळाची ग्रोथ, साईज आणि मानांची चांगली ग्रोथ होण्यासाठी खूप महत्त्वाचं हे अन्नद्रव्य आहे. याच्यासाठी एकोणावीस एकोणावीसमध्ये चांगल्या पद्धतीचं मायक्रोन्युट्रिएंट आपल्याला दोन नंबर त्यामध्ये घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो तिसरं म्हणजे एक साधं आपल्याला कोणत्याही पद्धतीचं कीटकनाशक जे की हमला किंवा कॅनन आपण घेऊ शकतो. याच्यापेक्षाही दुसरं कोणतं असेल साधं तर ते देखील आपण घेऊ शकतो. मित्रांनो तिसरं आणि महत्त्वाचं याच्यामध्ये एक सीवीड आपल्याला टाकायचं आहे. सीवीडमध्ये आपण बायोविटा जर घेत असेल तर जबरदस्त आपल्याला त्यामध्ये पण रिझल्ट येणार आहे. अजून दुसऱ्या कोणत्या कंपनीचा बायोविटा जर असेल ते देखील आपण घेऊ शकतो. तर हे घेतल्यानंतर तिसरी महत्त्वाच्या गोष्टीमध्ये कोणत्याही पद्धतीचं गरज असल्यास, जर आपल्या प्लॉटवरती गरज दिसत असेल तर त्यामध्ये आपल्याला कोणत्याही पद्धतीचं एक बुरशीनाशक जे की बावीस टीन एम पंचेचाळीस किंवा दुसरं अँट्रोकॉल, तिन्हींपैकी कोणत्याही एक प्रकारचं आपल्याला एक जे आहे ते बुरशीनाशक पण घ्यायचं आहे जर गरज असेल तर. पण जर गरज नसेल किंवा साधं एम पंचेचाळीस जरी आपण घेत असेल तर आपण जबरदस्त कांद्याची साईज ही बनवणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला एक लाईक नक्की करायचं आहे. यामध्ये तीन इंच प्रमाण आपल्याला किती घ्यायचं आहे पुढल्या व्हिडिओमध्ये आपल्याला बघण्या बघायचं असेल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करून ठेवायचं आहे. आणि यामध्ये मी पुढल्या व्हिडिओमध्ये सांगणार की याच्यामध्ये किती प्रमाण कशा पद्धतीचं आपल्याला हे घ्यायचं आहे. तर तो व्हिडिओ जर लागत असेल तर याच्यावरती चॅनल लवकरात लवकर हा व्हिडिओ आपल्याला शेअर करून याच्यावरती जर आपले शंभर किंवा वीस लाईक कंप्लीट झाले तर तो देखील व्हिडिओ आपला लवकरच येईल.